मुरदूंडे मळा गल्ली नंबर दोन आणि तीन मधील नागरिकांना गेली दोन वर्षे कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून काही ठिकाणी तर वारंवार पाणी येतच नाही. वारंवार तक्रारी करूनही महापालिका या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याने संतप्त नागरिकांनी थेट महापालिकेवर मोर्चा काढला. स्थानिक नागरिकांच्या मते येथील जलवाहिनी अत्यंत जुनी आणि जीर्ण असून त्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. याबाबत महापालिकेला वेळोवेळी लेखी व तोंडी कळविण्यात आले होते, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. सध्या परिसरातील गटारींचे बांधकाम पूर्ण झाले असून नवीन रस्ता मंजूर करण्यात आला आहे. मात्र नागरिकांनी ठाम भूमिका घेत प्रथम पाण्याची पाईपलाईन बदलावी आणि त्यानंतरच रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी केली आहे. महापालिकेने त्वरित लक्ष घालून पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. दररोजच्या जीवनावश्यक गरजांसाठी पाण्यासाठी संघर्ष करावा लागणे ही लाजिरवाणी बाब असून महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे सामान्य जनता भरडली जात आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर आणखीन मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे.